पारसी जनता सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, आमचे सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं उपस्थित असणारे आमदार शांतारामजी मोरे, जिल्हा प्रमुख दिरडे साहेब, उपस्थित पाटील साहेब, त्यांचे सर्व कुटुंबीय, या ठिकाणी उपस्थित असणारे पाटील साहेबांवर प्रेम करणारे उपस्थित सर्व विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे पाटील साहेबांचा माझा संबंध 5 वर्षापूर्वी त्या ठिकाणी आला. ठाणे जिल्हा परिषदमध्ये पहिल्यांदा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती त्या ठिकाणी झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही मंडळी साहेबांना त्या ठिकाणी भेटलो. आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा जिल्हा परिषदेमध्ये अशा प्रकारची युती झाली आणि पहिल्यांदा भगवा त्या ठिकाणी फडकला. खरं म्हणजे माझी सुरुवातच शिवसेनेमध्ये पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली आणि त्या 5 वर्षामध्ये साहेबांनी जे त्या ठिकाणी मोकळीक दिली, जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा 2.5 वर्षानंतर मला त्या ठिकाणी उपाध्यक्ष बनवण्यामध्ये पाटील साहेबांचा फार मोठा हातभार त्या ठिकाणी आहे. साहेबांनी सुरुवातीला त्या ठिकाणी शब्द दिला होता, शिंदे साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी शब्द दिला होता आणि त्याप्रमाणे जिल्हा परिषदमध्ये आपण 5 वर्ष त्या ठिकाणी सत्तेमध्ये त्या ठिकाणी राहिलो. काम करत असताना प्रत्येक वेळेस साहेबांची भेट त्या ठिकाणी व्हायची, आठवड्यातून साहेब त्या ठिकाणी यायचे आणि आम्हाला मार्गदर्शन करायचे. मी त्यांच्यातला माणूस पाहिला आणि प्रत्येकाशी चांगल्या पद्धतीने कसं वागावं, प्रत्येक आलेल्या कार्यकर्त्याचं काम कसं करावं, तशा प्रकारची एक प्रकारे शिकवण पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला दिली. आजही खरं म्हणजे मी शिवसेनेमध्ये माझा फारसा काही संबंध नसताना त्या काळामध्ये पाटील साहेबांच्या माध्यमातूनच मी त्या ठिकाणी आलो आणि आजही शिंदे साहेबांच्या नंतर मी पाटील साहेबांचंच नेतृत्व त्या ठिकाणी मानतो. आजही त्यांच्या विचारानेच त्या ठिकाणी चालतोय. आज बघितलं आपण संपूर्ण हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ असतील, म्हणजे दोन्ही जिल्हे असतील, या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला आपुलकीने चौकशी करणारा, त्याचं काम प्रामाणिकपणे करणारा आणि काम होत नसेल तर पुढे अजून पुढे जायचं असेल तिथपर्यंत नेणारा माणूस म्हणजे प्रकाश पाटील साहेब आहेत. आज मुरबाड तालुक्यामधून आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. खरं म्हणजे पाटील साहेबांवर आमचं वैयक्तिक प्रेम त्या ठिकाणी आहे. आजपर्यंत आम्ही सगळेजण पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच त्या ठिकाणी काम करतोय. पुढे अनेक निवडणुका झाल्या, या निवडणुकामध्ये वेळोवेळी साहेबांची मदत आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून साहेब ज्या आहेत निश्चितपणे आम्ही आजही साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आहोत. मला माहीत नाही पुढच्या काळामध्ये काय राजकीय स्थित्यंतर होतील, परंतु इकडे मात्र आम्ही साहेबांबरोबर जे आमचं प्रेम आहे हे प्रेम कायम साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून आजच्या निमित्तानं साहेबांना या ठिकाणी मुरबाडकरांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना साहेबांशी माझा कौटुंबिक संबंध सुद्धा आला. या ठिकाणी वहिनी असतील, त्यांचं कुटुंब असेल, त्यांच्याबरोबर सुद्धा संबंध आमचा त्या ठिकाणी आला आणि अतिशय घरोब्याचा संबंध निर्माण त्या ठिकाणी झाले. एक चांगलं कुटुंब, आलेल्या पाहुण्याचं, आलेल्या कार्यकर्त्याचं मनपूर्वक स्वागत करणार असं एक कुटुंब आहे. आणि म्हणून तमाम मुरबाडकरांच्या वतीनं साहेबांना पुढील आयुष्य आरोग्य आनंदमयी जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पाटील साहेबांना मी शुभेच्छा देणं काही बरोबर नाही, परंतु त्यांचा आशीर्वाद पुढच्या काळामध्ये सुद्धा माझ्या पाठीमागे राहो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एकदा साहेबांना चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभो अशा प्रकारे प्रभूचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.